सावरकरांचं नाव घेण्याची हिंमत आहे का? अमित शहा यांचा उद्धव ठाकरेंवरती टीकेचा असूड. रत्नागिरीमध्ये अमित शहा यांचा ठाकरेंवर जोरदार हल्ला, शरद पवारांवरही साधला निशाणा. नरेश म्हस्के, यामिनी जाधव, उज्ज्वल निकम, रवींद्र वायकर, कपिल पाटील यांचे उमेदवारी अर्ज दाखल. कल्याणात ठाकरेंच्या शिवसेनेच्या नव्या अर्जानं चर्चांना उधाण. संजय निरुपम यांचा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हाती घेतला धनुष्यबाण, 20 वर्षानंतर घर वापसी. ठाकरे महाराष्ट्रात वाघ असले तरी आम्ही सांगलीत वाघ, विश्वजित कदम यांचं वक्तव्य. 4 जूनला कोण वाघ आहे ते कळेल, राऊतांचं उत्तर. ठाकरे गटाच्या विजय करंजकर यांची अखेर बंडखोरी, करंजकर यांनी भरला अपक्ष उमेदवारीचा अर्ज. हेमंत गोडसे, शांतिगिरी महाराज, राजाभाऊ वाजे यांच्यात होणार लढत. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचं सील काढलं. कारखान्यासंदर्भात अभिजित पाटलांनी घेतली होती फडणवीसांची भेट. शरद पवारांना धक्का, अभिजित पाटलांचा भाजपला पाठिंबा. महाडमध्ये सुषमा अंधारेंना घेण्यासाठी गेलेल्या हेलिकॉप्टर लँडिंग दरम्यान क्रॅश. अपघातावेळी सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये नव्हत्या, पायलटही सुखरूप.